नमस्कार. आज आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठी विधानसभेच्या सामोरे जात आहोत. या व्यासपीठावर जे विराजमान आहेत ते राज्याचे अध्यक्ष, आमचे नेते, धुरंधर नेते म्हणायला पाहिजे, कारण सगळे पळपुटे पळत जात असताना त्या जहाजावर एक खरा सच्चा शिपाई होता आणि त्याचं नाव जयंत राजाराम पाटील साहेब. त्यामुळे आमचे नेते म्हणताना आम्हाला अभिमान वाटतो. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार, ज्यांना तुम्ही अत्यंत प्रेमाने आणि विश्वासाने निवडून दिलं, ते की म्हणतात बजरंग बली की, अरे हा माजलगावचा आवाज आहे, मराठवाड्याचा आवाज आहे, बजरंग बली की बप्पा. खासदार आणि जे उमेदवार आहेत ते सन्माननीय मोहनजी जगताप साहेब, आमच्या नेत्या दराडेताई, उपस्थित सर्व मान्यवर, आज आपल्या समोर बोलताना मला आवर्जून सांगावं लागेल की ही निवडणूक गल्लीतली बोळातली नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. तुम्हाला माहिती आहे, समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी अधिक न बोललेलं बरं आहे. जे विद्यमान आमदार होते, टोपीवाले काका, बरोबर का नाही? तिकडे अंधारच पडलाय, नाव प्रकाश असून चालत नाही. त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचंय, या विधानसभेमध्ये जर तुम्हाला प्रकाशाची वाट आणायची असेल तर तुतारी शिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच आमच्या मनानं घेतलाय ठाव, मतदारसंघात लावणार तुतारीचं नाव. हा निर्धार इथं बसलेल्या सर्व मतदार बंधूंनी, ज्येष्ठ नेत्यांनी आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. मराठवाड्यामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये आणि मराठवाड्याच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये ती ताकद आहे. कुठल्या तोंडाने हो, आदरणीय जयंत पाटील साहेबांची माफी मागून बोलते, कुठल्या तोंडाने हे चोरटे घड्याळ घेऊन फिरत आहेत? चोरला का नाही घड्याळ? मग त्याला काय म्हणतात चोरणाऱ्याला? काय म्हणतात? चोरटे आहेत हे. आणि निवडणूक आयोगाच्या भाषेमध्ये त्यांच्या चिन्हाखाली लिहिलं जातं, हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे. आणि आपल्या मराठवाड्याच्या ग्रामीण भागात त्याला म्हणलं जातं चोरलेलं घड्याळ. आणि ह्या चोरट्यांना धडा शिकवण्याची गरज आहे. आमचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब बरोबर बोललेले आहेत, पाकिट मारांची टोळी. मारलं ना आमचं घड्याळ, घेतलं ना घड्याळ. आणि आदरणीय पवार साहेबांनी या पक्षाची स्थापना केलेली आहे, हे तुम्हाला नवीन ज्योतिषांनी सांगण्याची गरज नाही. सबंध महाराष्ट्राला नव्हे, अखंड हिंदुस्थानाला माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संस्थापक अध्यक्ष कोण आहेत? आवाज पाहिजे, कोण आहेत?
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, बीड जिल्ह्याचं आणि आदरणीय पवार साहेबांचं यश वरा जरा तुम्ही बघा, ते राजकारणातील वस्ताद आणि वस्तादच आहेत. कधी कुठला काका डाव टाकायचा आणि कधी चितपट करायचं हे पवार साहेबांना चांगलं कळत आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगते, ही निवडणूक माजलगाव विधानसभेच्या लोकांनी हातात घेतलेली आहे. समोरच्या उमेदवाराला मला विचारायचंय, आमदारांना, का हो ठीक आहे मी मराठा समाजाची नसेल, परंतु या महाराष्ट्राच्या मातीची अठरा पगड जातीचा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा स्वराज्य निर्माण केलं तेव्हा ते अठरा पगड जातीचं आहे. त्यामुळे मराठा समाजातल्या बंधू भगिनींसाठी मला प्रेम आहे. का हो आंतरवाला आंतरवाली सराटीमध्ये महिला भगिनीवर अत्याचार झाला, विधानसभेत आवाज का नाही काढला? तेव्हा शेपूट का घालून बसलात? मला पाहिजे याचं उत्तर. मी धनगर समाजाची आहे, अहिल्यादेवी होळकरांचा वारसा सांगते, कारण माझ्या अहिल्यादेवींचं राज्य जम्मू पासून काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत होतं, आसाम ते महाराष्ट्र होतं, राजधानी इंदोर होती. छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन अहिल्यादेवींनी काम केलेलं आहे. अटके पार झेंडा काका देशात नाही, अफगाणिस्तानच्या पलीकड अटक नावाची नदी आहे, तिथे एक किल्ला आहे, तिथे झेंडा रोवण्याचं काम केलेलं आहे तो मराठा मावळा मल्हारराव होळकर. मराठा म्हणजे मराठी माणूस, मर हटते जो माग नाही हटत. आणि म्हणून मला समोरच्या आमदाराला विचारायचंय, तोंडाला लकवा मारला होता का विधानसभेमध्ये आवाज नाही काढला? उलट चोरट्यासारखं घड्याळ घेऊन मिरवताय, परंतु आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची गरज आहे. लाडकी बहीण लाडकी बहीण, अरे मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. इतके दिवस का नाही काका? बारामतीमध्ये निब्बर हवाला बसलाय म्हणून बहीण लाडकी झालेली आहे. आणि सांगलीमध्ये जयंत पाटील साहेबांच्या जिल्ह्यात जाऊन म्हणायचं, त्यांची नक्कल करायची, असं तसं तुमचं कसं, अब तेरा क्या होगा, हे विचारण्याची वेळ उपमुख्यमंत्रींना आलेली आहे. अरे ज्या काकांनी लहानाचं मोठं केलं, तळहाताप्रमाणे तुम्हाला जपलं, त्यांच्याबद्दल तुमची ही आस्था. अरे ज्या पक्षाच्या चिन्हावर निवडून येता त्या नेत्याशी गद्दारी करता, तुमच्याशी काय इमानदारी करणार? म्हणून औंढा वारं फिरलंय, तुतारीनं घेरलंय, हे आपण सगळ्यांनी म्हणलं पाहिजे. नरेंद्र मोदीजी आदर आहे, पंतप्रधान आहेत. अहो पंतप्रधान महोदय, जेव्हा तुम्ही माढा लोकसभेमध्ये होता तेव्हा मी धैर्यशील मोहिते साहेबांचा प्रचार करत होते. मी स्वतः वाक्य ऐकलं तुमचं, एलकोट एलकोट जय मल्हार, आणि भंडारा लावला. मग आमच्या लोकांना वाटलं बघा बघा आपला भंडारा लावलाय. अरे भंडारा लावला पण चुना लावून गेला, त्याचं काय? त्या चुन्याचा हिशोब घेतला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या मंडळींना घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे. मिलिंद आव्हाड साहेब इथं आहेत, संविधान राहुलजी घेऊन फिरतायत, तर हे चारशे वीस, चारशे वीस कोण कोण चारशे वीस? महाराष्ट्राचा चारशे वीस, बरोबर फडणवीस. ते चारशे वीस म्हणतायत नक्सलाइट मुवमेंट सुरू केली आहे. अरे तुम्हाला देशाचं संविधान का खुपतं? म्हणून जाता जाता एकच सांगेन, या देशाचं एकच विधान ते म्हणजे भारतीय संविधान, कोणीही मोडू शकणार नाही. जाताना एकच सांगेन, मतदान करताना मराठा भगिनीवर अत्याचार करणाऱ्या, त्याचा विरोध न करणाऱ्या आमदाराला घरात बसवा. तुमच्या सगळ्या शोषित, वंचित, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरातले तरुणांचे स्वप्न मोडणाऱ्या आमदाराला घरात बसवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय अहिल्या.